आरक्षणाचा वाद निवळावा यासाठी शरद पवारांनी केलेली सूचना म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याची टीका प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. परिणामी शरद पवारांच्या पक्षानंही पलटवार केलाय. परिणामी आरक्षणावर तोडगा कसा निघणार असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातला मराठा समाज बांधव आणि ओबीसी समाज बांधव यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे आरक्षणावरून निर्माण झालेल्या वादावर मार्ग काढण्यासाठी शरद पवारांनी तोडगा सुचवला होता. राज्य सरकारनं Manoj Jarange पाटील, लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ यांना एकत्र बोलवून आरक्षणाच्या वादावर तोडगा काढावा अशी सूचना शरद पवारांनी केली होती. त्यावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी जोरदार टीका केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणी संदर्भात Manoj Jarange पाटील यांच्या भूमिकेबद्दल शरद पवारांनी स्पष्टता द्यावी असं वक्तव्य आंबेडकरांनी केलं आहे. तसंच मराठवाडा विद्यापीठ नामांतर प्रकरणावर शरद पवारांनी केलेलं वक्तव्य म्हणजे आगीत तेल टाकण्याचा प्रकार असून शरद पवारांना सामाजिक तणाव उभा करायचा आहे असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला आहे.
चोराच्या उलट्या बोंब आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. एनसीपी हा पक्ष आहे. एनसीपी ह्या पक्षाची भूमिका काय ती शरद पवारांनी मांडावी, ती मांडली तर या प्रश्नावरचा तोडगा असं मी त्या ठिकाणी मानतोय.
Manoj Jarange पाटलांबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन शरद पवारांना केलं जात आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षानंही सडेतोड उत्तर दिलंय.
पवार साहेबांनी कधी दुटप्पी भूमिका घेतली नाही किंवा ज्या एका मार्गाने जाण्याचा निर्णय केला त्याच मार्गाने जातात. आंबेडकरांनी पवार साहेबांवरती टीका करणं हे अतिशय हास्यास्पद आहे. निवडणुकांमध्ये मग गेली लोकसभेची निवडणूक पाहिली असेल, यावेळची सुद्धा आपण पाहिली, त्यांची भूमिका कशी सरड्यासारखी बदलत असते हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटलाय. त्यातच विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांना त्यांची भूमिका स्पष्ट करण्याबाबत वक्तव्य केलं. एकंदरीतच Manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या मागणीवर जोपर्यंत सर्व पक्ष त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्याचा मार्ग सुकर होणार नाही. त्यामुळे शरद पवारांसह सगळ्याच नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट करण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, news 18 lokmat.